आपण आजच्या व्हिडिओत देवपूजेचे साधे सोपे दहा नियम पाहणार आहोत. त्याचबरोबर देवपूजा करताना या पाच चुका करू नका, नाहीतर कितीही पूजापाठ करून त्याचा उपयोग होत नाही. देवपूजा केल्याचं काहीच पुण्य आपल्या पदरात पडत नाही. आपण पूजा खूप भक्तिभावाने करतो, खूप मनातून करतो, पण नकळत केलेल्या चुका आपल्याला खूप महागात पडू शकतात. या-, यासाठी देवपूजेचे साधे सोपे हे नियम आपणास माहीत असणे खूप गरजेचे आहे. पहिला नियम, आपण जेव्हा देवघरात प्रवेश करतो तेव्हा उजवा पाय टाकून प्रवेश केला पाहिजे. दोन, देवपूजेला बसतेवेळी आसनाचा उपयोग करावा. बिना आसनाची पूजा ही भूमीला प्राप्त होते. तीन, देवपूजा करताना प्रथम दिवा लावला पाहिजे. दिवा लावूनच पूजेची सुरुवात करावी. काही लोक देवपूजा झाल्यानंतर दिवा लावतात, पण हे योग्य नाही. दिवा लावणे म्हणजे देवासाठी आवाहन करणे असा अर्थ आहे. यासाठी प्रथम दिवा लावला पाहिजे. तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताला व देवाच्या डाव्या भागाला ठेवावा. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला व आपल्या डाव्या भागाला ठेवावा. दिव्याच्या खाली आसन ठेवलं पाहिजे. दिवा भूमीवर कधीही ठेवू नये किंवा तांदळाच्या राशीवर आपण दिवा स्थापन करू शकतो. दिव्यातील वात दिव्यामधील वात ही रोजच बदलावी. काल वापरलेली वात आज कधीही वापरू नये, कारण यामुळे आपल्या भाग्याची हानी होते. वात रोज बदलल्यामुळे दिव्यामधील वात रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य उजळायला मदत होते व दिवा लावल्यानंतर हात धुवावा. यामुळे दिवा लावल्याचे सकारात्मक फायदे आपणास मिळू लागतात. आपण जेव्हा देवपूजेला बसतो तर पूजा करणाऱ्याचे मुख हे पूर्वेला असावे व देवाचे मुख पश्चिमेला असावे. हीच देवपूजा करण्याची योग्य पद्धत आहे. जेव्हा भक्त लोक पूजेला पूर्व दिशेला मुख करून बसतात, पूर्व दिशा ही सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्यदेवाची आहे. यामुळे भक्तावर सकारात्मक प्रभाव या दिशेचा पडत असतो व देवपूजेचे पूर्ण फळ आपल्या पदरात पडत असते. त्यानंतर देवांना एका टोपलीमध्ये काढावं व देवांना आंघोळ घालताना एका देवाचे पाणी दुसऱ्या देवाच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घ्यावी व एक एक देव घेऊन आपण व्यवस्थित देवांना आंघोळ घालावी. देवासाठी जे आपण पाणी वापरतो ते ताजंच असावं. देवासाठी शिळे पाणी वापरू नये. जर आपल्याकडे पाणी रोज येत नसेल तर पाण्यामध्ये एक तुळशीपत्र ठेवावं. देवाचं पाणी आपण ज्या भांड्यात भरून ठेवतो ते भांडं स्टीलचं, तांब्याचं किंवा अजून कुठल्याही धातूचं चालेल, पण काचेचं व लोखंडाचं नसावं.
देवाच्या खाली जे आपण आसन टाकतो ते लाल किंवा पिवळ्या रंगाचं असावं. देवाच्या खाली जे आपण आसन टाकतो ते रोजच बदलावं. देवांना आपण देवाऱ्यात स्थापन करतो. प्रत्येक देवामध्ये एक इंचाचा तरी अंतर असला पाहिजे. देव जवळजवळ कधीही ठेवू नका. देवांना चंदन, हळदी कुंकू आपण लावत असतो, पण फोटोचे गंध किंवा कुंकू आपण रोज पुसत नाही, तर हे योग्य नाही. देवाला काल लावलेले कुंकू किंवा चंदन हे रोजच धुवून काढलं पाहिजे. यामुळे आपलं भाग्य उजळू लागतं. देवांना फुलं वाहतेवेळी खूप काळजी घेतली पाहिजे. देवांना फुलं वाहतेवेळी फुले सुकलेली नसावी, पायधुळी पडलेली नसावी किंवा कळ्या नसाव्या. देवांना कळ्या वाहिल्यामुळे आपणास दोष लागतो. त्याचबरोबर देवांना जी फुलं आपण वाहत असतो त्यामुळे देवांचा चेहरा झाकला जाणार नाही याची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. फुलांनी जर देवाचा चेहरा झाकला जात असेल तर आपणास देवपूजा केल्याचं काहीच फळ मिळणार नाही. देवांना धूप दीप अक्षता अर्पण करायचा आहे. देवांना जो अक्षता आपण अर्पण करत आहोत तो तुटलेला किंवा भिजलेला नसावा. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे देवांना अखंड तांदूळ अर्पण केलं पाहिजे. त्याचबरोबर देवांना आपण जो अक्षता अर्पण करतो तो पिवळ्या रंगाचा असावा, त्याला हळदीने पिवळं करायचं आहे. देवपूजा झाल्यानंतर देवाची आरती अवश्य केली पाहिजे. आरती केल्याशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आपणास ज्या देवाची आरती येते त्या देवाची आरती आपण म्हणू शकता, पण आरती म्हटलीच पाहिजे. आरती आपण तुपाची करू शकता किंवा कापुरामध्ये लवंग टाकून आपण आरती करू शकता. आरती केल्यानंतर देवांना केलेली आरती ही घरामध्ये सगळीकडे फिरवावी, यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारित होते व नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर निघून जाते. आरती झाल्यानंतर नैवेद्य जरूर अर्पण केला पाहिजे. नैवेद्य अर्पण केल्याशिवाय आपण भोजन करू नये. देवांना कोणता नैवेद्य अर्पण करावा, तर आपण घरामध्ये जे अन्न बनवतो तेच सात्विक अन्न देवांना अर्पण करायचं आहे. ज्या पाण्याने आपण स्वयंपाक बनवत आहोत ते पाणी पूर्वी वापरलेले नसावं. नैवेद्य अर्पण केल्यानंतर घंटी वाजवायची आहे. देवासमोर साष्टांग नमस्कार करावा. गुडघे टेकून साष्टांग नमस्कार केल्यामुळे देव आपल्या सर्व चुका माफ करतो व आपल्याला शुभ असे फळ प्रदान करतो. आपण आजच्या व्हिडिओत देवपूजेचे साधे सोपे नियम पाहिलेले आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.